हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत. आज सोमवार आहे आणि आज प्रेम हॉस्टेलहून परत येतोय. त्याच्या हॉस्टेलला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता तो इथून एक ते दीड महिना इथंच राहणार आहे. तर माझी सकाळची कामं झालेली आहेत आणि आता वेळ आहे स्वयंपाकाची. तर आज मी काय करणार आहे, आज मी पापड भाजी करणार आहे. पापड भाजी तुम्ही बऱ्याच प्रकारे केली असेल, पण मी आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे आणि तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, पापड भाजी बनवण्यासाठी मी इथे पाच पापड घेतलेले आहेत. मी इथे उडदाचे पापड घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते कोणतेही पापड इथे घेऊ शकता. आणि त्याचे आपल्याला काय करायचे आहेत, बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात असे बारीक तुकडे करून त्याचे आपल्याला एक बारीक पावडर तयार करायची आहे. पापड इथे मी बारीक वाटून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला भाजीसाठी वाटण करायचं आहे. त्यासाठी मी इथं थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यात घालतीये. थोडासा लसूण घ्यायचा आहे, दहा ते बारा पाकळ्या लसूण आहे आणि थोडंसं आलं घ्यायचं आहे आपल्याला, ते बारीक चिरून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये, जेणेकरून पेस्ट एकदम बारीक होईल. आणि आता आपल्याला हे याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण याला फोडणी करणार आहोत.
त्यासाठी मी कढई तापत ठेवली आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकले मी भाजीसाठी. आणि त्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरलेल्या घ्यायच्या आहेत. बारीक चिरलेल्या पाकळ्या घातल्यामुळे दिसायला त्याचा लुकही छान येतो आणि त्याची टेस्टही वाढते. त्यामुळे ह्या पाकळ्या अशा मी चिरून घेतल्या आहेत, वाटून घेतलेल्या नाही आहेत. मी ह्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि जो मसाला मी आधी केला होता त्यामध्येही मी लसूण घातलेला होता, त्यामुळे लसूण हा थोडासा व्यवस्थित घ्या, ह्याला व्यव म्हणजे पुरता लसूण लागतो. आणि त्यात मी यात जिरं घातलेलं आहे. यानंतर बारीक चिरलेले मध्यम आकाराचे दोन कांदे ते मी याच्यात घातले आणि ते व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता मी या, यामध्ये घालतीये एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट याच्यात घातलेलं आहे मी आणि चांगला परतून घेतले. रंग बघा किती छान आलेला आहे याला. आणि मी याच्यामध्ये दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट नाही घालायचे, दही कमी आंबट घालायचे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि दही घातल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला होता, जे वाटण आपण तयार केलं होतं ते घातलेलं आहे. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे याला आणि तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे आणि नंतर आपण याला थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. याला मी पाच मिनटं असंच परतून व्यवस्थित झाकून ठेवलेलं होतं. आता आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. आपल्याला जितकी ग्रेव्ही पाहिजे आहे आपण तितकं पाणी याच्यात घालू शकतो. आणि पाणी घातल्यानंतर याला कमी गॅसवरती तसंच शिजत ठेवायचं आहे.
आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत आपल्याला पापड भाजीचे. तर त्यासाठी मी इथे एक मोठा एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर मध्यम साईजचे दोन बटाटे उकडून घेऊ शकता. मी हा बटाटा उकडून बारीक किसून घेते आहे. तुम्ही पाहिजे तर हाताने फोडू शकता, पण किसल्यानंतर तो एकदम व्यवस्थित मऊ होतो, त्यामुळे मी ते किसून घेते तो बटाटा. बटाटा जास्त घालायचा नाही आहे, नाहीतर मग आपले जे गोळे आहेत आपल्याला यापासून गोळे बनवायचे तर ते मऊ पडतील, तर त्याच्यामुळे आपल्याला जास्त बटाटा नाही घालायचा, एक किंवा मध्यम आकाराचे दोन असेच बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मी इथं किसून घेतली आहे किसणीनं. त्यानंतर याच्यात घालायचे थोडंसं मीठ, थोडासा ओवा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये, थोडंसं जिरं, थोडंसं लाल तिखट आणि यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बेसन घालायचं आहे. बेसन आपल्याला हळूहळू घालायचं आहे, व्यवस्थित घालायचं आहे, कारण आपल्याला याच्यात पाणी नाही घालायचं आहे. पाणी न घालता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, त्यामुळे बेसन थोडं थोडं घालून आपल्याला जसं अंदाजाने लागेल तसं दोन ते तीन चमचेच बेसन लागतं, यापेक्षा जास्त लागत नाही. पण अंदाज घेऊन आपल्याला बेसनाचा गोळा, पिठाचा गोळा आपण जसा मळतो तसा याचा गोळा मळला गेला पाहिजे. आणि आता याच्यामध्ये मी जो पापडाचा चुरा आपण वाटून घेतला होता तो घालतीये आणि हे सगळं आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण एक सॉफ्ट डो तयार करायचा आहे. तोपर्यंत मी दुसरीकडे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि इथं माझं पीठ मळून झालेलं आहे, ज्याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. गोळे आपल्याला एकदम लहान साईजचे बनवायचे आहेत, खूप मोठे गोळे नाहीत बनवायचे.
हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छोट्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. कढईमधलं तेल आता तापलेलं आहे आणि पहिल्यांदा एक गोळा घालून मी बघतीये. गोळा जर आपला तेलामध्ये फुटत असेल तर आपल्याला अजून बेसन घालण्याची गरज आहे आणि जर तेलात गोळा फुटत नसेल, तो एकदम व्यवस्थित फ्राय होत असेल तर आपल्याला तेल घालायची गरज नाहीये. हे बघा, गोळा एकदम छान फ्राय झालेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडे थोडे करून गोळे तळून घेत आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवर हे तळायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाहीये, नाहीतर ते आतून कच्चे राहतील आणि बाहेरून करपतील. तोपर्यंत दरवाजाची बेल वाजली आणि प्रेम आलेला आहे. उशीर केला रे,
झाला उशीर, गाडी उशीर हळूहळू येत होती ती.
म्हटलं अर्ध्या तासात येशील, बराच वेळ केलास. सोडायला कोण आलं होतं?
आलो मी गाडीत बसून.
रिक्षा केली काय? हां,
शॉपिंग कॉम्प्लेक्सला गाडी जाणार होती, गाडीत आलो.
तिथनं चालत आले
इथं सोडलं गाडी दरवाजा.
पप्पा.
ते काय आलं.
चल ठीक आहे, फ्रेश हो, हातपाय तोंड धुवून. तर इथं बघा, आपण जी <clears throat> भाजी करतोय त्या भाजीची आमटी उकळलेली आहे आणि आपले बॉल्स पण तळून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे बॉल्स घालायचे आहेत आणि अगदी पाच मिनटं शिजू द्यायचे आहे, जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. आणि बघा भा भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. ज्यावेळेस घरात कोणतीही भाजी अवेलेबल नसेल त्यावेळेस आपण ही भाजी करू शकतो. खूप छान लागते, खूप कमी वेळात बनते आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल भाजी लागते. तर मी सांगते म्हणून ही भाजी एकदा नक्की करून बघा. तर फ्रेंड्स, हा होता होता आजचा व्हिडिओ. तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज मला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राय सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा की पुढचा व्हिडिओ मी कशा संबंधित बनवला पाहिजे, तुम्हाला काय आवडतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.